नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जणांनी वेळ काढून इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्या माझ्या सर्व बॅचमेट्सना माझी विनंती आहे की त्यांनी इथं येऊन प्रत्येकानं आपलं नाव, गाव, सध्या काय करतात, सासरवाडी कुठली, मुलं किती, ते काय करतात किंवा अजून शाळेबद्दल काय मनोगत त्यांना व्यक्त करायचं असेल तर त्यांनी यावं प्लीज.
यांना विनंती करतो की आपल्या सर्व वर्गमित्रांना संबोधित करावं.
ऑपरेटर. माझं लग्न झालेलं आहे. एक मुलगा, एक मुलगी आहे आणि मी कर्नाटकातली बायको केली आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि होय, जमतंय, कोणाला बोलत असतं मी बोलू शकतोय.
होती तशी आता सुद्धा आपण गेट टुगेदर घेऊन हे सुद्धा एक आदर्श करायचं आहे आणि त्याचा आपण पुरेपूर प्रयत्न केला आणि जवळजवळ नव्वद टक्के सक्सेस झालेला आहे. आता राहिलेला दहा टक्के राहिलेला कार्यक्रम पूर्ण.
सध्या मी शासकीय तंत्रनिकेतन मिरज येथे ॲज अ लेक्चरर म्हणून अ, काम करतोय आणि हॅलो. अ, सध्या मी शासकीय तंत्रनिकेतन मिरज येथे लेक्चरर या पदावरती काम कार्यरत अस आहे. ओके, तर अ, माझी सासरवाडी कागल आहे. अ, आणि अ, आवाज येत नाही का? हॅलो, आवाज ऐकू आला का आता? तर सध्या मी शासकीय तंत्रनिकेतन मिरज येथे लेक्चरर या पदावरती कार्यरत असून अ, रा- सध्या राहायला मिरज अ, सांगली येथे मी राहत आहे. ओके.
हॅलो, माझं नाव अक्षय शिंदे आणि मी सध्या पुणे येथे सिमेन्स एनर्जीमध्ये सप्लायर डेव्हलपमेंट इंजिनियर म्हणून काम करतो. सध्या पुणे येथेच राहतो आहे आणि माझी सासरवाडी शिरढोण. Thank you.
सध्याला प्रोजेक्ट लीड म्हणून मी पर्सेप्शन सिस्टम्समध्ये जॉबला आहे. राहायला नांदेड सिटी पुण्यामध्ये आहे. अ, सासरवाडी कसबे डिग्रज आणि मुलगा फर्स्ट स्टँडर्डला आता आहे. या thanks.
मध्ये आहे ऑपरेटर या पदावर. मित्रांना विनंती.
मी इथंच आहे, शेती करतोय आणि सध्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम काम बघतो.
सासरवाडी पंढरपूर काशीगाव.
मी हायस्कूलनंतर इलेवन ट्वेल्थ विलिंग्डन कॉलेज सांगलीतून केलं. नंतर बी टेक टेक्स्टाईल केलं गुरु गोविंद सिंगजी कॉलेज, ॲटोनॉमस कॉलेज नांदेड. त्यानंतर तीन वर्ष मी प्रोडक्शनमध्ये जॉब केला सिल्वासामध्ये. नंतर प्रोडक्शनची लाईन बरोबर न वाटल्यामुळे परत full time M B A marketing केलं नाशिकमधून. तर मी सध्या मुंबईमध्ये एकाच कंपनीमध्ये फ्रॉम लास्ट बारा वर्षापासून एकाच ठिकाणी काम करतोय. आणि माझी सासरवाडी अलकुड यस. त्यानंतर एक मुलगी, एक मुलगा. Thank you.
Pawan Jadhav यांनाही या ठिकाणी.
आणि माझी सासरवाडी नागच आहे, एक मुलगा आहे.
नानासाहेब गायकवाड यांनी या ठिकाणी येऊन आपलं परिचय करून द्यावा.
पण मी सध्या इथंच आहे, शेती करतो.
नाहीतर ह्या शाळेमध्ये मी एकटाच होतो कर्नाटका शिकायला. ठीक आहे, समज नसेल तर ऐकायला बरं वाटतं ना. ठीक. मी विक्रम नामदेव नरवाडे. मी आता सध्या उगार शुगरमध्ये टेक्निकल ॲडवायझर म्हणून काम करत आहे. मधल्या काळात दोन हजार बारामध्ये मी आउटापला एक वर्ष म्हणजे जगातल्या सर्वात मोठ्या शुगर इंडस्ट्रीमध्ये काम करून परत आणि उगार शुगरमध्ये जॉईन झालं आहे. माझी सासरवाडी जमगी, दोन मुली आहेत आणि सध्या परत आणि उगार शुगरमध्ये जॉईन झालेलं आहे परत एकदा.
शेती करतोय, सासरवाडी हाते.
यानंतर रामचंद्र चव्हाण यांनी आपला परिचय करून द्यावा.
नमस्कार, माझं नाव रामचंद्र पांडुरंग चव्हाण. अतिशय क्रिटिकल परिस्थितीमध्ये मी या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. परत एन डी पाटील नाईट कॉलेजला एक वर्ष केलं. परत कवठेमहांकाळ पी व्ही पी कॉलेजला एक वर्ष केलं आणि त्यानंतर मला परत माझं शिक्षण वाय सी एममधून पूर्ण झालं ग्रॅज्युएशन. आता सध्या मी आणि माझी मिसेस दोघं आम्ही पुणे महामेट्रोमध्ये जॉब करतोय कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणि माझी सासरवाडी नागपूर वर्धा आहे. तर असं आनंदी वातावरण वाटतंय आणि आपल्या सर्वांची भेट घेतली सर्वांनी माझी मी स- इत- आपल्या सर्वांची भेट घेतली त्याबद्दल आभार आहे.
सूर्याबा कोळेकर. मी सध्या मुंबई चेंबूर येथे बिझनेस करतोय. माझी सासरवाडी आहे जुनोनी. मला एक मुलगी, दोन मुलगे आहेत आणि पर्सनल सांगायचं म्हणजे मी रुपनर सरांचा भाचा आहे.
मी लाईट फिटिंग आणि पी ओ पीचं काम करतोय आणि माझी सासरवाडी आगळगावच आहे.
विशाल विलास पाटील. मी सध्या मी सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे. माझी सासरवाडी हत्तीत आणि मला एक मुलगा आहे सहा वर्षाचा. Thank you.
Me C A, I C W A, G D C A, D T L अशा बऱ्याच डिग्री हासिल केलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर माझं पुण्यामध्ये दहा ते बारा कंपन्यांमध्ये माझा स्टाफ कामाला आहे. आता मी इथं सावळजमध्ये पण माझं ऑफिस टाकलेलं आहे. आता जस्ट सुरुवात आहे त्याची. सासरवाडी सासरवाडी चिनके साव चिनके आहे.
मी आर्मीमध्ये आता सतरा वर्ष सर्व्हिस झाली माझी. माझी सासरवाडी आहे विटा. दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगा आहे दहा वर्षाचा, मुलगी आहे सहा वर्षाची.
दहावीनंतर मी अकरावी बारावीला पी यू पी कॉलेजला होतो. बारावीनंतर माझं बी सी ए कंप्लीट झालं कृष्णा कॉलेज कराड. आणि त्यानंतर मी पुण्यामध्ये स्थायिक झालो. मी आत्ता सध्या विप्रोमध्ये आहे टेक्निकल लीड. सासरवाडी म्हणजे डफळापूरचे आणि एक मुलगी आहे दोन वर्षाची. नमस्कार, माझे नाव जमाल हुसेन मुलानी. मी शेती करतो. सासरवाडी माझी नांगोळ आहे. नांगोळ आहे.
यानंतर अमोल सुतार यांनी आपला परिचय करून द्यावा.
मी ज्ञानेश्वर सुखदेव सुतार. मी सध्या
मला दोन मुलं आहेत.
मी दोन हजार सहा दोन हजार सतरापर्यंत किर्लोस्करमध्ये काम करत होतो. तर तिथून सोडून आता स्वतःचा बिझनेस करतो, इंटेरियरची कामं घेतो आणि फर्निचरही होलसेलिंगही करतो. माझी सासरवाडी आगळगावमधलीच आहे. एक मुलगा एक मुलगी आहे.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर, त्याचबरोबर आपला सर्वांचा गुरुवर्ग आणि आपणा सर्वांना प्रथम नमस्कार. मी रवींद्र सुब्राव चव्हाण. मी एम ए बी एड केलं आणि दोन हजार चौदामध्ये आपल्याच विद्यालयामध्ये जो ज्युनियर विभाग चालू झालेला होता, अकरा बारावी कलाशाखा, त्याच्यामध्ये मी दोन हजार चौदापासून कार्यरत आहे.
अ, त्यानंतर मला एक मुलगी आहे आणि सासरवाडी मिरज आहे.
अनिल गाडगे.
मी अमोल शिवाजी माने, मुक्काम पोस्ट आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आमच्या दोन हजार सन दोन हजार तीन चारच्या बॅचमध्ये या महिन्यात बरंच हिंमत पाटील वगैरे सगळ्यांनी कष्ट खाऊन सगळ्यांना फोनद्वारे कळवून आपल्या गेट टुगेदर कार्यक्रमाची रूपरेषा जी शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचा सर्वांचा आभार मानतो. आणि सध्या मी आता एस टी महामंडळामध्ये दहावी नंतर दोन वर्ष कॉलेज करून एस टी महामंडळामध्ये चालक कम ड्रायव्हर म्हणजे डी कम सी म्हणजे ड्रायव्हर कम कंडक्टर पदावर काम करतोय. विशेष सांगायचं म्हणजे मला दहावीला चंद्रभागा मानेनं दहावीचा पेपरला मला तिला लय ना थोडं तिचं तिचा बोर्डात नंबर आला, तिचा मला लय ना थोडं तिनं दाखवलं, तिचं बघून मी दहावी पास झालो. दहावी पास झालो म्हणून आज मी एस टी महामंडळामध्ये ड्रायव्हर या पदावर काम करतो. तर दहावी पास पण नव्हतो तरी मी ड्रायव्हिंग जरी शिकलो असतो, लायसन्स बॅच काढला असता तरी मी एस टीमध्ये मला चालक या पदावर काम करण्याची संधी मिळाली नसती. ती मला संधी फक्त चंद्रभागा मानेमुळे मिळाली. त्यामुळे वैयक्तिक एक चंद्रभागा मानेचा सत्कार करतो आणि दोन मिनिटं माझं शब्द थांबवलं, दोन मिनिटं माझे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मला तर नव्वद टक्के तर मला सगळे ओळखते, त्यामुळे सांगण्याची काय आवश्यकता नाही. शंभर टक्के. तर मी दोन हजार सात मध्ये भरती झालो, दोन हजार सात ऑगस्टला. मला वाटतं माझ्या दहा- दहावीच्या बॅचमध्ये सगळ्यात फर्स्ट मीच भरती झालो. माझ्यानंतर सा- तीन महिन्यानंतर चालू आहे आणि दोन ते तीन वर्ष अजून सर्व्हिस राहिली. बाकी माझी सासरवाडी आहे बोरगाव.
दहावीनंतर पहिल्यांदा I T आयला ॲडमिशन घेतलं होतं, कारण आम्हाला माहीत होतं की दहावी पास होत नाही, सरांनी सांगितलं होतं. त्यामुळे आमच्या घरच्यांनी आमचं कॅरेक्टर ठरवून टाकलेलं की I T I करायचं, कुठं तर कंपनीत त्यांना नोकरी लावायची. त्यानंतर अं, घरच्यांनी परत विचार केला की जरा पास झाले त्यामुळे त्यांना जरा डिप्लोमाला डिप्लोमा घालण्यासाठी काय ॲडमिशन घेतलं नाही त्यावर्षी I T I नंतर. त्यानंतर परत अकरा बारा सायन्स केली. अकरा बारा सायन्स रडत खडत पासआउट झालो. तिथून तिथं खडक इंग्लिश असं असते, इंग्लिश जरा जरा परफेक्ट दिसल्यामुळे मग डिप्लोमा केला ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग बोरगाव कॉलेज. तिथून मग आदर्श इन्स्टिट्यूट तिथं बॅचलर मेकॅनिकल डिग्री केली. दोन हजार पंधरा साली पास आउट झालो. दोन हजार पंधरा नंतर
मी हिम्मतराव पांडुरंग पाटील, मुक्काम पोस्ट आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. सध्या मी शेती कम बिझनेस करतोय. माझा दूध कलेक्शनचा बिझनेस आहे. त्याचबरोबर या बिझनेसबरोबर सामाजिक क्षेत्रात पण आम्ही कार्यरत असतो. माझी सासरवाडी आहे अकलूज. मला एक मुलगा एक मुलगी आहे. सर्व आम्ही सुखी फॅमिली आहे. आता हा दिवस येण्यासाठी आपण सर्वांनी भरपूर प्रयत्न केले. अगदी वीस वर्षाच्या गॅप नंतर आपण सर्वांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण एकमेकांना हाकेला ओ देत आज आपली उपस्थिती दाखवली. त्याचबरोबर आपल्या शाळेत आदरणीय संदीप पाटील यांनी आपल्या कार्यक्रमाला परवानगी दिली, मोठ्या मनाने परवानगी दिली. त्यानंतर आपले जे वर्गमित्र आहेत हे काय बाहेरगावी आहेत, काय येत आहे, त्यांना सगळ्यांना आमंत्रित करून आजचा कार्यक्रम आपण चांगल्या रीतीने पार पाडतो. यासाठी आपल्या हनुमान विद्यालय आगळगाव दोन हजार तीन सर्वांना शिकवणारे जे टीचर टीम होती या सर्वांचे मी आभार मानतो. तुम्ही वेळात वेळ काढून कौटुंबिक जीवनातून आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, तुम्हा सर्वांचं मी वैयक्तिक ऋणी आहे. खरं तर आजचा कार्यक्रम घ्यायचं नियोजन आमचे बंधू विजय मेजर सागर कोळेकर, मी म्हटलं त्यांना काय करायचं आहे, ते म्हणले ना आपल्याला आपल्या शाळेचं गेट टुगेदरचा कार्यक्रम करायचा आहे. त्यांना सांगितलं की आपण करू शकतो हे कार्यक्रम, आपण सर्वांना इन्व्हाइट करू, सर्वांना आमंत्रित करू आणि या कार्यक्रमाचं चांगलं नियोजन करू आणि परफेक्ट कार्यक्रम आपण करू. खरं तर सर्वजण आपण वैवाहिक जीवनात अडकलेली माणसं आहोत. एकमेकाचं परमिशन घेऊन आपल्याला यावं लागतंय. कौटुंबिक जीवनात अनेक चढ उतार येत असतात आणि या अडचणीतून मार्ग काढत आज आपली उपस्थिती दाखवली. खरं या मुलींचंही आपण स्वागत केलेलंच आहे आणि करणार पण आहोत.